ब्रह्मदेवानं निर्माण केली सृष्टी आपण त्यांनी पाहिली. आता या सृष्टीचा विस्तार आपल्या सर्वांना ऐकायचा चतुर्थ स्कंधामध्ये. तिसरा स्कंध पूर्ण झाला, चौथ्या स्कंधात आपण पदार्पण करतो आहोत. या चतुर्थ स्कंधामध्ये एकतीस अध्याय आहेत. त्याच्यामध्ये विसर्गलीला म्हणजे सृष्टीचा विस्तार वर्णन करून सांगितलेला आहे. याच्यामध्ये श्री मैत्रेय महाराज त्यांनी वर्णन करून सांगतात, मनु आणि शतरूपा यांना ज्या तीन कन्या आहेत त्याच्यापैकी देवहूती नावाची कन्या कर्दमाला दिली, तिचं चरित्र आपण त्यांनी पाहिलं. अजून दोन मुली त्यांनी आकुती आणि प्रसूती हा अशा दोन त्यांनी मुली आहेत, त्यांचा वंशविस्तार त्यांनी पुढे सांगितला जाणार आहे. हरी मैत्रेय उवाच हे मनोस्तु शतरूपायां त्रिस्तकन्याश्च यज्ञिजे आकुतिर्देवहूतिश्च प्रसूतिरिति विश्रुताः. तीन मुली आहेत, आकुती, प्रसूती आणि देवहूती. त्याच्यापैकी देवहूतीचा विवाह कर्दमाबरोबर झाला, कपिल भगवंताचं प्राकट्य झालं. यानंतर आकुती नावाची कन्या रुची नावाच्या प्रजापतीला दिली. मुलीचं नाव आहे आकुती, ती त्यांनी रुची नावाच्या प्रजापतीला दिली. ती देत असताना पुत्रिका धर्मानं दिली. हे पुत्रिका धर्म काय प्रकार आहे? एखाद्या मनुष्याला जर सगळ्या मुलीच झाल्या असतील, मुलगा झाला नसेल, त्यानं काय करायचं? आपल्या मुलीचा विवाह करून देत असताना जावयाकडून वचन घ्यायचं, जावई बापू मी माझी मुलगी तुम्हाला देतो, पण तुम्हाला झालेला पहिला मुलगा तुम्ही मला दिला पाहिजे तर माझी मुलगी देतो. हा असं त्याच्याकडून बांधून घ्यायचं. पहिला झालेला मुलगा आपण त्यांनी घेऊन टाकायचा. म्हणून त्यांनी पुत्रिका धर्मानं तिचा विवाह करून दिला. विवाह त्यांनी संपन्न झाला. यानंतर त्यांनी महाराज त्यांच्या घरी जुळी संतती झाली. त्या आकुतीला त्यांनी महाराज जुळे लेकरं झाले. एक मुलगा झाला आणि कन्या प्रगट झाली. तो मुलगा सामान्य नाही, जगन्नियंता परमात्मा. आणि आकुती आणि रुची प्रजापतीच्या घरी यज्ञनारायणाच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला.
यज्ञ भगवान की जय.
हा चोवीस अवतारापैकी भगवंताचा अवतार आहे. हे बघा, भागवतकारानं भागवतातलं बाकीचं फार नाही सांगितलं तरी चालेल, पण भागवतातले चोवीस अवतार तरी इमानदारीनं सांगितले पाहिजेत. म्हणून हे फक्त अवतावर अवतारावर जाण्याचं त्यांनी कारण आहे. म्हणून अवतार तुमच्या सर्वांच्या समोर त्यांनी भगवंताचे चोवीस प्रगट करायचे आहेत. म्हणून इतर फार कथा त्याच्यात दडलेल्या आहेत. मूळ भागवतामध्ये फार कथा आहेत. अशा दोन तासातून तीन तासात त्या होत नसतात. हे जे संगीत भागवत आपण करतो आहोत ना, चांगल्या चांगल्या लोकांचा याला फार विरोध आहे महाराज. ते म्हणतात किती वेळ तुम्ही कथा सांगता, तुम्ही आधी सुरुवातीला ती आरती घेता, त्याच्यानंतर ते स्तवन अर्धा तास करता, त्याच्यानंतर मध्यंतरी भजनं घेता, त्याच्यात पुन्हा प्रमाणं घेता, हे सगळं त्यांनी करता, शेवटी परत आरती घेता, हे सगळं त्यांनी करता, तुम्हाला बोलायला वेळ तरी किती शिल्लक राहतो. म्हणून जर चार तासाची कथा असेल तर कथा वक्त्यानं त्यांनी मध्ये बाकीचं काहीच करायचं नाही, निवळ कथा सांगायची. निवळ कथा जर त्याने सांगितली सकाळी चार तास, संध्याकाळी चार तास, अशी आठ तास जर रोज कथा सांगितली तर सात दिवसामध्ये कथा चांगली सांगून होऊ शकते. मध्यंतरी जास्त फापट पसारा नसला पाहिजे तर सांगून होईल. अशी इनमिन त्यांनी आपल्याकडे दोन चार तास, आणि तेवढ्या तासामध्ये त्यांनी हे सगळंच आपल्याला त्यांनी पाहिजे चवीला.
थोडं मध्ये उभं राहिलं पाहिजे. भजनही तुम्हाला आवडतंय, कथा पण तुम्हाला आवडते, प्रमाण पण तुम्हाला आवडतात, सगळ्याच गोष्टी झाल्या पाहिजे. मग सगळं कसं सांगून होईल? म्हणून नाही सगळं सांगता आलं, निदान चोवीस अवतार तरी इमानदारीने सांगावेत म्हणून अवतारापर्यंत येऊन थांबलेलो आहे. यज्ञनारायणाचा अवतार झाला. एक कन्या त्यांनी जन्माला आली, तिचं नाव आहे दक्षिणा. हा यज्ञ आणि दक्षिणा, जिथं जिथं यज्ञ असतो तिथे तिथं दक्षिणा असतेच महाराज, ती त्याला त्याला जोडूनच असते ती. यज्ञाबरोबर जर दक्षिणा नसेल तर तो यज्ञ त्यांनी पूर्ण होत नसतो, म्हणून त्यांनी दक्षिणाबरोबरच असते. म्हणून त्यांनी पुत्रिका धर्मानं <coughs> विवाह झाला होता, <coughs> म्हणून स्वयंभू मनू आला आणि म्हणून त्यांनी सांगितलं हा मुलगा तुम्ही मला देऊन टाका. मग देऊन टाकला. त्यांच्या घरी त्यांनी बारा त्या दोघांचाच पुढे जाऊन यज्ञ आणि दक्षिणेचा विवाह झाला. ही दक्षिणा त्यांनी महाराज रुची प्रजापतीच्या घरी राहिली आणि यज्ञ त्यांनी हा मनूच्या घरी गेला. त्यांचं कुळगोत्र बदललं, मग त्या दोघांचाच विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्यांनी महाराज त्यांना बारा मुलं झाले. तोष, प्रंतो प्रतोष, संतोष, भद्र, इडस्पती, इग्म अशी त्यांची नावं आहेत महाराज. सुदेव, रोचन, द्विषट असे त्यांनी त्या कवी, विभू असे त्यांनी मुलांची नावं आहेत. बारा मुलं झाले असा त्यांचा विस्तार वर्णन करून सांगितलं. यानंतर तिसरी जी कन्या तिचं नाव आहे प्रसूती. ही प्रसूती नावाची कन्या दक्ष नावाच्या प्रजापतीला दिली. तिचं चरित्र आपण पुढे पाहणार आहोत. हा इकडे त्यांनी नऊ ज्या कन्या ब्रह्मदेवाच्या नऊ मुल मुलांना दिल्या, त्याच्यापैकी अनुसया नावाची जी कन्या आहे ती त्यांनी अत्री ऋषींना अशा पद्धतीने दिली. ही जी अत्री आणि अनुसयाची जी जोडी आहे त्यांच्या घरी पर प्रत्यक्ष परमात्मा प्रगट झाला. भगवंताचं प्राकट्य, भगवंताचा अवतार झालेला आहे. कसा अवतार झाला? ब्रह्मदेवानं अत्री ऋषींना सांगितलं तुम्ही सृष्टीचा विस्तार करा. हा अत्री ऋषींनी त्यांनी अशा पद्धतीने तपश्चर्या करायला सुरुवात केली. वृक्ष नावाचा पर्वत आहे, निर्विंध्या नावाची नदी त्यांनी वाहते आहे, त्याच्या काठावर अशोक नावाचं वन आहे. या अशोक वनामध्ये निर्विंध्या नदीच्या काठावर वृक्ष पर्वतावरती आणि अत्री आणि अनुसया या दोघांनी शंभर वर्षाची तपश्चर्या केली. या तपश्चर्येचा परिणाम परमात्मा प्रत्यक्ष प्रगट झाला. विचारलं तुम्हाला काय हवंय सांगा. मग यांनी सांगितलं, मैत्रेय महामुनी वर्णन करून सांगतात. मैत्रेय उवाच हे ब्रह्मणानोदिता सृष्ट्या अत्रि ब्रह्मविदांवरः सहपत्न्या यया वृक्षम कुलाद्रिं तपसी स्थिता. तपश्चर्या केली आणि मग भगवंताला दोघे जण म्हणू लागले, शरणं तं प्रपद्येयं य एव जगदीश्वरः प्रजामात्मा मां समां मह्यं प्रयच्छन्विति चिंतयन. प्रजा शब्द आला, प्रजा म्हणजे संतती. आम्हाला संतती प्राप्त व्हावी याच्याकरिता आम्ही तपश्चर्या करतो आहोत. भगवान म्हणले ठीक आहे, म्हणे पण संतती जरी झाली तरी तू स्वतः आमचा पुत्र व्हावास अशी आमची इच्छा आहे, पुत्ररूपाने तूच आमच्या घरी यावास असं वरदान मागून घेतलं. भगवान म्हणले ठीक आहे, मीच तुमच्या घरी प्रत्यक्ष त्यांनी प्रगट होईन.
म्हणून अनुसया मोठी पतिव्रता आहे. तिच्या पातव्रत पातिव्रत्याचा डंका वाजू लागला. त्रैलोक्यात तिच्या पातिव्रत्याचं महत्त्व त्यांनी पसरलं. मग आपण मांडव्य ऋषींची जी कथा ऐकली ना, त्याच कथेच्या अंतर्गत एक कथा आहे. एक शांडिला नावाची त्यांनी पतिव्रता होती. तिची बहीण पतिव्रता होती. ती बहिणीला म्हणली मला पण पतिव्रता व्हायचे, काय केलं पाहिजे? ती म्हणली आधी तू लग्न केलं पाहिजे. <laughs> मग आता लग्न करायचं म्हणल्यानंतर पती शोधावा लागेल, कुठून पती आणायचा? म्हणून त्यांनी महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाकरिता जो कोणी पहिला मनुष्य येईल त्याच्या गळ्यात त्यांनी पुष्पांची माळ घालायची. म्हणून त्यांनी कुष्ठरोग झालेला एक मनुष्य लोकदर्शनाला येतील म्हणून नंबर लावून बसण्याकरिता आला होता. <coughs> दर्शन घेऊन आली, सगळ्यात पहिला तो कुष्ठरोगी दिसला. तिनं पणच केला होता, जो पहिला पुरुष दिसेल त्याच्या गळ्यात माळ घालायची. मग त्याच्या गळ्यात त्यांनी माळ घातली. माळ घातल्यानंतर तो तिचा पती झाला. त्याला कोणी बायको देत नव्हतं, त्याला आयती बायको मिळाली. मग घरी न्यायची तयारी झाली, तिला त्याला टोपलीत घातलं. त्याच्या हातपाय त्यांनी अशा पद्धतीनं झडलेले होते, त्याला टोपलीत घातलं, डोक्यावर घेतलं, रस्त्यानं चालू लागली. रस्त्यानं चालत असताना एक वेश्या दिसली जी छतावर त्यांनी उभी होती. यानं तिच्याकडं पाहिलं, पत्नी मिळालेली आहे. घरी जाऊन बायकोला म्हणला, ती जी वेश्या त्यांनी दिसत होती मला, ती, तू जर खरंच पतिव्रता असेल तर मला तिच्याकडे घेऊन चल, आता काय करावं? ती म्हणली पातिव्रत्य धर्माचं पालन करायचं काय केलं पाहिजे? मग ती वेश्या याचा कसा स्वीकार करेल? हा, मग काय करावं? तिनं अर्ध्या रात्री जायचं आणि तिच्या दारापुढं झाडून घ्यायचं, सडा टाकायचा, रांगोळी काढायची, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं, असं रोज होत होतं. ते बाईनं विचार केला, मी खराब आहे, वाईट वागणारी स्त्री आहे, माझ्या दारात कोण सडा समार्जन करत आहे, म्हणून एक दिवशी पाहिलं पाहिजे. अर्ध्या रात्री जागी राहिली, ही शांडीला झाडून घेत होती. हा, तिचा हातच पकडला, कोण आहेस तू आणि का हे सगळं करतेस? तिने सांगितलं, माझा पती त्यांनी अशा पद्धतीचा रोगी आहे, त्याचं मन तुमच्यावर गेलेलं आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करावा म्हणून मी तुमची सेवा करते, ही पतिव्रता आहे महाराज. हा, म्हणे ठीक आहे, घेऊन ये तिला. तिने विचार केला, जन्मभर वाईट कर्म करत आले, तुझ्याकरता एक चांगलं कर्म करते, आण तुझ्या पतीला. म्हणून ती घेऊन निघाली. ते मांडव्य ऋषींना शुळावर दिलं होतं, याला टोपलीत घालून चाललं होतं, शांत राहावं ना. त्या मांडव्य ऋषीला धक्का दिला महाराज. धक्का दिल्यानंतर त्यांना भयंकर वेदना झाल्या. वेदना झाल्यानंतर त्याने शाप दिला, ज्याने कोणी मला धक्का दिला असेल सूर्यास्त होताच त्याचा मृत्यू होईल. ही रात्री अंधारात घेऊन चालली होती, सूर्यास्त होताच मृत्यू होईल. ती टोपली तशीच खाली टेकवली आणि शांडिल्याने त्यांनी पण केला. ते म्हणे खबरदार सूर्या जर उगवलास तर हा माझ्याशी गाठ आहे. पण तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. अशा नियमानुसार त्यांनी सूर्यालाच उगवायचं बंद केलं, सूर्य उगवायचं बंद होऊ लागला. मग काय करावं, सृष्टीचक्र त्यांनी बिघडणार अशी अवस्था निर्माण झाली. मग कोण हिला समजून सांगेल? ती म्हणायची माझा पती मरून जाईल जर सूर्य उगवला तर मी उगवू द्यायची नाही. मग पतिव्रतेची भाषा पतिव्रतेला कळू शकते, याला समजून सांगण्याकरिता कोणतरी पतिव्रता बोलवा म्हणून अनुसुयाला बोलावलं. अनुसुया महान पतिव्रत आहे. ही आली, तिनं हिला समजून सांगितलं शांडिलेलं, हे बघ सूर्याला उगवू दे. सूर्य उगवल्याबरोबर त्याने तुझा पती जरी मरण पावला तरीसुद्धा त्याचा एक श्वास बाहेर जाईल, शापानं जाईल आणि दुसरा श्वास आतमध्ये परत पोहोचवण्याचं काम मी करीन असं सांगून टाकलं. आणि खरोखर सूर्य उगवला, तो त्याने शांडिल्यचा पती मरण पावला आणि अनुसुयेनं त्याला पुन्हा एकदा जिवंत केलं. मेलेले माणसं जिवंत करते एवढं सामर्थ्य अनुसुयेत आहे, असा अनुसुयेचा महिमा सर्वत्र पसरला. त्रैलोक्यात त्यांनी महाराज तिचा डंका वाजू लागला. नारदजी महाराज हे त्यांनी देवतांचे वार्ताहर आहेत, पत्रकार, सगळीकडे त्यांनी बातम्या पसरवायचं काम नारदजी महाराजांकडे असतं. म्हणून त्यांनी त्रैलोक्यात फिरतात, नारायण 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 करत त्यांनी फिरू लागले. वैकुंठात गेले, लक्ष्मीबाईंना त्यांनी सांगितलं, हा म्हणे काय नारदजी काय विशेष काही बातमी आहे का एवढ्यात? म्हणे आहे ना. म्हणे काय? मृत्यूलोकात एक पतिव्रता आलेली आहे, तिचं फार मोठं सामर्थ्य आहे, मेलेली माणसं जिवंत करते, अचेतन पदार्थांवर सुद्धा त्यांनी तिचं सामर्थ्य आहे. म्हणतात एक दिवशी अत्री ऋषी घरी यायला निघाले, तिला समोरून दिसले आणि कांडण करत होती, उखळ मुसळ होतं, ते मुसळ असं वरती त्यांनी गेलं आणि अत्री ऋषी दिसले, त्या मुसळाला सांगितलं असाच थांब, मी माझ्या पतीची सेवा करून येते. ते मुसळ तसंच थांबलं महाराज, सेवा करून परत आली, मग ते मुसळ खाली आलं. प्रयोग करू नका कोणी घरी जाऊन, डोकं वगैरे फुटण्याची दाट शक्यता आहे. पण अशा पद्धतीनं अचेतन पदार्थांवर सुद्धा तिचं सामर्थ्य, अशी श्रेष्ठ पतिव्रता आहे. लक्ष्मीबाईंना कळालं, थोड्याशा उद्विग्न झाल्या. नारदाचं काम झाल्यावर नारदजी महाराज थांबत नसतात, म्हणते त्यांनी कैलासावर गेले, तिथं पार्वतीबाईंना सांगितलं. सत्यलोकामध्ये गेले, तिथं त्यांनी ब्रह्माणी आहे म्हणजे सावित्री, तिला ते वर्णन करून सांगितलं. तिघी पण त्यांनी विचारात पडल्या. लगेच एकमेकीला फोन लावला, हॅलो मी पार्वती बोलते आहे, लक्ष्मीबाई साहेब काय ऐकलं का तुम्ही? म्हणे काय, नारदजी आले होते, नारदाने सांगितलं मृत्यूलोकात मोठी पतिव्रता आलेली आहे, फार श्रेष्ठ, तिचा महिमा सर्वत्र पसरलेला आहे. तिघीने एकमेकीबरोबर संवाद त्यांनी साधला आणि मग त्यांनी विचारात पडल्या, म्हणले बघा हे काम जर कोण करणार असेल तर आपले हे करू शकतात, हे म्हणजे ते काम करायलाच असतात महाराज, असं आहे. काही काम म्हणलं की यांना सांगायचं हे, हा मग आपल्या पतीला सांगायचं आणि तिची परीक्षा पाहायची, तिचं सत्व त्यांनी पाहायचं. असं तिघींनी पण ठरवलं. हा तिघे त्यांनी देव काही कामानिमित्त बाहेर गेले होते, तिघी जणी रुसून बसल्या महाराज. आता बायको रुसल्यावर काय, आपण काय संन्यासी थोडेच आहोत, आपल्याला माहिती आहे. रुसून बसले त्यांनी, तिची समजूत काढणं फार कठीण असतं महाराज बायकोची, पण निघते समजूत काहीतरी उपाय केल्यानंतर. मी एक गाणं ऐकलं होतं महाराज, असं भोप्याचं गाणं ऐकलं होतं, देवीच्या समोर भोपे गाणे गातात की नाही, असं गाणं होतं महाराज. हे देवीच्या दारात उन्हाच्या कारात बायको रुसलिया, बायको रुसलिया जाऊन रावळात घुसलिया, उन्हाच्या कारात देवीच्या दारात बायको रुसलिया, बायको
बायको रुसलिया जाऊन रावळात घुसलिया, देवीच्या दारात उन्हाच्या कारात बायको रुसलिया, बायको रुसलिया जाऊन रावळात घुसलिया.
माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं येतंय महाराज.
चंदूला येत आहे. अरे असू द्या, थोडी गंमत पण असली पाहिजे ना महाराज, नाही तो नुसतं असं त्याचा काय उपयोग आहे हो. थोडं ए उन्हाच्या कारात देवीच्या दारात बायको रुसलिया, बायको रुसलिया जाऊन रावळात घुसलिया. हो, बायको रुसून बसली. आम्ही बोलणार नाही जा म्हणे, काय झालं ते तरी सांगा. म्हणे मृत्यूलोकात कोणीतरी एक पतिव्रता आलेली आहे, तिचं सत्व पाहायला जायचंय. तिने देव त्यांनी म्हणू लागले, अरे ती खरंच पतिव्रत आहे, हा तिचं सत्व त्यांनी पाहण्याचं काय काम आहे, बाकीचं काय माहीत नाही, तुम्ही तिचं सत्व पहा. असं म्हणल्यानंतर पत्नीची आज्ञा झाली, म्हणून तिने देवांना ती मोडता येईना, म्हणून तीन देवांनी ब्राह्मणांचं रूप धारण केलं. ब्रह्मा विष्णू महेश ब्राह्मणाचं रूप धारण करून अनुसयेच्या अंगणामध्ये त्यांनी जाऊन उभे राहिले. ओम भवती भिक्षाम देही, भिक्षा मागण्याकरिता गेलेले आहेत. हा अनुसया त्यांनी हा तिला जे योग्य वाटेल ती भिक्षा त्यांनी घेऊन आलेली आहे. त्यांनी सांगितलं अशी भिक्षा आम्ही घेणार नाहीत, मग आम्हाला वस्त्ररहित होऊन विवस्त्र होऊन त्यांनी संतुष्ट कर, हा अशी भिक्षा त्यांनी हवी आहे. असं म्हणल्यावर ती विचारातच पडली. अत्री ऋषी घरी नव्हते, हे कमंडलू त्यांनी घरी ठेवलं तर त्याच्यात जल होतं कमंडलूमध्ये असणार. सांगितलं जर तुझ्यावर कधी संकट आलं तर याचा तू उपयोग करू शकतेस. घाईघाईनं घरात गेले, पतिराजाचं स्मरण केलं, त्या कमंडलूतलं जल आपल्या हातामध्ये घेतलं, त्या तिन्ही ब्राह्मणांच्या अंगावरती शिंपडलं. परिणाम काय झाला असेल तर ते तीनही ब्राह्मण छोटे छोटे बालकं झाले महाराज. तीन देव आहेत, छोटे छोटे बालकं झाले. असं म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, त्याला आई पाहिजे होती, म्हणून जगाचा मालक त्यांनी महाराज अनुसयेच्या समोर आलेला आहे. अनुसयेनं तिन्ही बाळांना आपल्या हातात घेतलं, आपल्या आश्रमामध्ये गेलेली आहे आणि वस्त्ररहित होऊन संतुष्ट करायचं होतं ना, आता आई झालेली आहे आणि ते तिचे बाळं झालेले आहेत, तिला खरंच प्रेमपाना फुटलेला आहे आणि तिन्ही बालकांना त्यांनी स्वतःचं दुग्धपान करून संतुष्ट करून टाकलेलं आहे. तीन देव प्रसन्न झालेले आहेत महाराज. अशी दिव्य स्थिती आहे. याच्यात काय अर्थ आहे महाराज? वस्त्ररहित होऊन संतुष्ट करणं म्हणजे काय हो? असा कुठं नियम असतो का? भिक्षुक त्यांनी दारात आला आणि तुम्हाला वस्त्ररहित होऊन आम्हाला संतुष्ट कर असं म्हणल्यावर चांगलं वाटत नाही कानाला ऐकायला सुद्धा. हे काय त्याचा अर्थ होतो? वस्त्र म्हणजे शरीर. हे जे शरीर आहे ना, हे शरीर हेच वस्त्र आहे. कशावरचं? आत्मस्वरूपावरचं. आपण आत्मा आहोत आणि आत्म्यावर शरीर हे वस्त्र आहे. वासांशी जीर्ण आणि यथा विहाय, हा जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे नूतन वेढीजे तैसे देहांतरा ते धरिजे चैतन्यनाथो. म्हणून खऱ्या अर्थानं सुखी जर व्हायचं असेल तर काय करावं लागेल? देहाचा संग टाकून आत्मस्वरूपाला जाणावं लागेल. माऊली महावैष्णव भगवान ज्ञानोबारायांची ओवी सांगतो, ते म्हणतात किंबहुना सोय जीव आत्मयाची लाहे ते तजे होय तया नाम सुख. सुख जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर देहसंग टाकून द्यावा लागेल. म्हणून या फळी लागू सांडोन या देह संगू आणि कर्मे करावे हा सांगू निरोप माझा ज्ञानोबाराय म्हणतात. म्हणून देह अहंकार टाकणं, देहभाव टाकणं हेच वस्त्ररहित होणं आहे. म्हणजे त्यांनी आत्मस्वरूपाला जाणणं हेच सुखी होणं आहे. म्हणून सुखी करण्याचा हा त्यांनी दिव्य असणारा मार्ग आहे.
हे म्हणण्याचं तात्पर्य आहे. म्हणजे देह अहंकार टाकून हा आमची सेवा कर, हे म्हणण्याचा अर्थ आहे महाराज. आपण जर देह अहंकार घेऊन भगवंताची सेवा करत असलो तर ती भगवंताला रुजू होत नाही. म्हणून अशा पद्धतीचा अंतर्मुख अंतर्मुख होऊन त्यांनी भाव आपण पाहिला पाहिजे, तो गरजेचाच आहे असो. म्हणून अनुसुयेनं त्यांनी भगवंताला संतुष्ट केलेले. अत्री ऋषी घरी आले, त्यांना पण फार आनंद झाला. तीन बालकांना पाहून ते संतुष्ट झाले. हे अत्री घरानंद भयो रे, जय जय दत्तात्रय लाल की. हा
अत्रि घरानंद भयो रे, जय जय दत्तात्रय लाल की. ओ जय दत्तात्रय लाल की, जय दत्तात्रय लाल की, जय
दत्तात्रय लाल की जय, दिगंबर लाल की
जय दत्तात्रय लाल की, जय दिगंबर लाल की.
जय दत्तात्रय लाल की जय, दिगंबर लाल की.
अत्रि घरानंद भयो रे, जय जय दत्तात्रय लाल की. हो
अत्रि घरानंद भयो रे, जय जय दत्तात्रय लाल की.
तीन बालकांना पाहून दिव्य आनंद त्यांनी झाला. बऱ्याच काळापर्यंत ते तिथेच राहिलेले आहेत. इकडे त्यांनी हा सत्यलोकामध्ये, वैकुंठामध्ये, कैलासामध्ये तीन असणाऱ्या ज्या देवी आहेत त्या विचार करू लागले, आपले हे गेले आणि अजून आले नाहीत, का आले नसतील. परत नारदांचं स्मरण केलं, नारदजी महाराज आले. म्हणे अहो आमचे हे परीक्षा घेण्याकरिता, सत्व पाहण्याकरिता गेले, अजून आलेच नाही. नारदजी म्हणले आता ते येणार पण नाहीत. <laughs> हा म्हणे का बरं? ते छोटे छोटे बाळ होऊन तिनं पाळण्यामध्ये नेऊन घातले. मी सांगितलं होतं मोठी तपस्वी आहे, हा तिचं मोठं सामर्थ्य आहे, मोठं सत्व आहे, घ्या म्हणे आता ते छोटे छोटे बाळ झालेले आहेत, आता काय केलं पाहिजे म्हणे, तिला शरण जा. मग ही लक्ष्मी, पार्वती आणि हा ब्रह्माणी किंवा सावित्री या तिघीही त्यांनी महाराज अनुसुयेच्या समोर आल्या. स्वतःचा परिचय दिला, मी लक्ष्मी आहे, ही पार्वती आहे, हा ही सावित्री आहे. काय काम आहे म्हणे, तुमच्या पाळण्यात ते छोटे छोटे बाळ आहेत ना, ते आमचे हे आहेत. हा असं का म्हणे तुमचे हे आहेत ना? म्हणे हो. मग तेवढे आम्हाला देऊन टाका ना. म्हणले ठीक आहे, मग घेऊन जा ना. मग ते पाळण्याच्या दिशेने तिघी जणी सरसावल्या. असं वाटलं आत्ता त्यांना घेऊन जावं. म्हणून लक्ष्मीबाई समोर आल्या, घाईघाईनं भगवान विष्णूला घेण्याकरिता हात समोर केले, पण दुसऱ्या क्षणाला हात मागे घेतले. म्हणे काय झालं? तिन्ही बाळं सारखेच दिसत होते. लक्ष्मी म्हणली, चुकून जर माझा हात शंकराला लागला तर माझी पा पातिव्रत्य भंग होऊन जाईल. पार्वती म्हणली तुला समजत नाही, बाजूला हो. हा तिनं हात समोर नेला, तिची पण फजिती, तिघींची पण फजिती झाली महाराज. स्वतःचे पतीच ओळखू आले नाही. परत अनुसुयाच्या समोर गेले, म्हणे आईसाहेब ते आमचे पती आहेत इथपर्यंत ठीक आहे, पण ते आम्हाला ओळखू येत नाहीत. अनुसुया हसली, ती म्हणली तुम्ही अशा कशा पतिव्रत आहात? पतिव्रतेला नाहीच काही कळालं तर निदान नवरात्री ओळखू यावा ना आपला. हा का ते पण कळू नाही महाराज, स्वतःचा पतीच ओळखू आला नाही, अशा कशा पतिव्रत आहात? तिच्या पातिव्रत्याची परीक्षा घ्यायला गेल्या, यांचीच परीक्षा झाली महाराज. मग काय करावं? हा तुला शरण आलो, आमचे पती आम्हाला देऊन टाक. पुन्हा एकदा कमंडलूतलं जल शिंपडलं. हा तीन देव पूर्व स्वरूपामध्ये आले.
त्या तिघींच्या स्वाधीन करून दिलं. ते जाण्याकरिता निघाले. अत्री अनुसूयेच्या नेत्रांमधून घळघळा अश्रुधारा वाहू लागले. म्हणे आई का रडते आहेस? सांगितलं, देवा तुझ्या येण्यानं माझा आश्रम त्यांनी भरभरून गेला होता, आनंदानं त्यांनी हा विभोर झाला होता. आता तू जाण्याकरिता निघालास, वाईट वाटतंय. तीन देव म्हणले असे जाणार नाहीत, तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो, पुन्हा तुमच्या घरी प्रगट हो. तीन देवांनी आशीर्वाद दिला आणि असंच झालं महाराज. भगवान शंकराच्या आशीर्वादानं पहिला पुत्र अनुसूयेला झालं, त्याचं नाव ठेवलं दुर्वासा. दुसरा मुलगा त्यांनी झाला हा भगवान विष्णूच्या आशीर्वादानं, त्याचं नाव ठेवलं दत्त. आणि तिसरा पुत्र त्यांनी झाला ब्रह्मदेवाच्या आशीर्वादानं, त्याचं त्यांनी नाव ठेवलं चंद्रमा. तीन देव त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाले, दुर्वासा, दत्त आणि चंद्रमा. तिघे त्यांनी मोठे होऊ लागले आणि आपापल्या स्थानावर जाण्याकरिता निघाले. पुन्हा आश्रम त्यांनी मोकळा होणार असा. वडील त्यांनी सुकलेले आहेत. मग तीन देवांनी विचार केला की आता जायचंच नाही, इथेच राहायचं. कसं काय त्यांनी राहायचं? तीन देवांनी आपापलं तेज त्यांनी एकत्र केलं. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, असं त्यांनी महाराज दिव्य असणारं स्वरूप, तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, म्हणून त्यांनी तीन मुख धारण करत प्रत्यक्ष परमात्मा दत्तात्रयांच्या रूपानं प्रगट झालेला आहे.
दत्तात्रय भगवान की जय.
दत्तात्रय भगवंताचं प्राकट्य झालं. हा सर्वांना आनंद झाला. चोवीस अवतारापैकी असणार हा एक अवतार आहे, दत्त अवतार त्यांनी झालेला आहे. आता मात्र कायमस्वरूपी आईवडिलांच्या जवळ आहेत, स्मर्तृगामी आहेत, म्हणजे स्मरण केल्याबरोबर त्यांनी प्रगट होणारे आहेत, जे त्यांनी अखंड मात्या पित्याच्या सेवेमध्ये तत्पर आहेत. असे दत्त भगवान अत्री आणि अनुसूयेच्या घरी त्यांनी थांबलेले आहेत. अत्री शब्दाचा अर्थ होतो अ म्हणजे नाही आणि त्रि म्हणजे तीन गुण, जे त्रिगुणातीत झालेले आहेत त्यांना अत्री म्हणावं. आणि असु हा अनुसूया, अनुसूया म्हणजे काय? अन असूया, असूया म्हणजे देश द्वेष मत्सर, त्यांनी वासना रहित असणारी जी वृत्ती तिला अनसूया असं त्यांनी म्हणावं. अशी अनुसूया आणि अशी अत्रेय यांच्या घरी प्रत्यक्ष भगवान प्रगट होत असतो. दत्त शब्दाचा अर्थ होतो प्रत्यक्ष. आपण जर त्रिगुणातीत झालो, आपण जर त्यांनी द्वेष मत्सर त्यांनी असूया रहित झालो, तर आपल्या घरी सुद्धा परमात्मा प्रत्यक्ष प्रगट होईल दत्त रूपानं. दत्त रूपानं भगवान प्रगट झालेले आहेत, म्हणून त्यांनी सर्वत्र विचरण करू शकतात. त्यांच्यात फार मोठं सामर्थ्य आहे. आजही भक्तांना दर्शन देतात. फक्त श्रद्धेनं आपण त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे. एक मंत्र आहे महाराज, सर्वांनी म्हणण्यासारखं आहे. माम पाही भगवन दत्त, माम पाही भगवन दत्त, माम पाही भगवन दत्त, माम पाही भगवन दत्त, माम पाही भगवन दत्त असं सदैव जर तुम्ही म्हणत असाल, केवढे मोठं संकट तुमच्यावरती असू द्या, त्या संकटातून भगवान दत्तात्रय तुम्हाला दूर करतील, हे लक्षात ठेवा. म्हणून अशा पद्धतीनं माम पाही भगवन दत्त असं दत्तात्रय भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. हे दत्तात्रय भगवान त्यांनी दिव्य लीला करतात. हे रात्रीची विश्रांती करण्याकरिता गिरनार पर्वतावर असतात. सकाळचं स्नान करण्याकरिता भीमा अमरजा संगमावर गाणगापुरात त्यांनी संगम क्षेत्रामध्ये जातात. त्याच्यानंतर दुपारची त्यांनी असणारी भिक्षा हे गाणगापुरामध्ये त्यांनी करतात. दुपारची विश्रांती माहूरगडावर जाऊन करतात. संध्याकाळचा फेरफटका कोल्हापुरात अशा पद्धतीने करतात आणि रात्री त्यांनी विश्रांती करण्याकरिता पुन्हा गिरनार पर्वतावर जातात. अशी त्यांची दिनचर्या आहे. अशा अनेक क्षेत्रांमध्ये ते वास्तव्य करतात.
पांचाळेश्वर क्षेत्रामध्ये स्नान करतात असे त्यांनी सांगितले. ज्ञानोबरायांचं त्यांनी म्हणणं आहे पांचाळेश्वर क्षेत्र हा म्हणजे आपेगावच्या जवळ आहे महाराज. हा असे अनेक स्थानं दत्तात्रयांची पाहायला मिळतात जिथं स्वयंभूरूपानं भगवान प्र प्रगट होतात. त्यांनी अनेक अवतार धारण केलेले आहेत. पिठापूर नावाचं क्षेत्र आहे जे समुद्राच्या तटा तटापासून अतिशय जवळ आहे. आता आम्ही त्याची यात्रा करून आलेलो आहोत. तिथं श्रीपाद श्रीवल्लभ रूपानं भगवंतानं अवतार धारण केला. त्याच्यानंतर तेच त्यांनी त्यांचं कार्यक्षेत्र कुरवपूर नावाचं क्ष ठिकाण आहे. कुरवपुरामध्ये त्यांनी त्यांनी अशा पद्धतीनं हा तुम्ही जर देऊळबंद नावाचं पा हा जो चित्रपट पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सगळे स्थानं प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दत्ताची अष्टपीठं त्यांनी पाहायला मिळतात. म्हणून कुरवपुरात त्यांनी त्यांचं वास्तव्य झालं. तेच पुढे जाऊन त्यांनी कारंजा क्षेत्रामध्ये नरसिंह सरस्वती रूपांच्या नावाच्या रूपानं प्रगट अशा पद्धतीने झाले. त्यांचं ते कार्यक्षेत्र त्यांनी महाराज दिव्य गाणगापुरामध्ये त्यांनी महाराज हा त्या दिव्य निर्गुण पादुका त्यांनी स्थापन केल्या. तिथून ते कर्दळीवनामध्ये अशा पद्धतीने निघून गेले आणि कर्दळीवनात त्यांनी जाऊन दिव्य असणाऱ्या समाधी स्थितीमध्ये बसलेले असताना त्यांच्या अंगावर त्यांनी वारूळ तयार झालं. एक त्यांनी लाकूड तोड्या तिथपर्यंत गेला, त्याने ते वारूळ त्यांनी बाजूला केलं, त्याच्याकडून थोडासा धक्का त्या वारुळाला त्यांनी लागला आणि त्याच्यातून नरसिंह सरस्वती स्वामी दिव्य रूपामध्ये त्यांनी प्रगट झाले. आणि तेच आपण सर्वजण श्री स्वामी समर्थांच्या रूपानं त्यांनी पाहतो आहोत. ही दत्तात्रयांचीच अघटित असणारी लीला आहे. पण तेच या सर्व रूपामध्ये त्यांनी विद्य विद्य विद्यमान आहेत, विराजमान आहेत. आजही त्यांनी भक्तांचा सांभाळ करण्याकरिता तयार आहेत. जो कोणी त्यांना हाक मारेल, जो कोणी त्यांचं स्तवन करेल, त्याच्यासमोर ते अशा पद्धतीने प्रगट होऊन त्याचा सांभाळ करण्याकरिता येतात. दत्तात्रयांना गुरुसुद्धा म्हणलं जातं, दत्तात्रयांना देवसुद्धा म्हणलं जातं. म्हणून गुरुदेव दत्त असं पण म्हणतात आणि भगवान दत्तात्रय असं पण म्हणलं जातं. म्हणून ते देवरूपाने त्यांनी तयार आहेत ना. हा जे त्यांनी असुरांचा संहार करण्याकरिता, जे गुरुरूपानं पण तयार आहेत, जे भक्तांचा उद्धार करण्याकरिता, असे दोनही कामं त्यांनी महाराज अशा पद्धतीने ते करतात. फक्त आपण त्यांच्या शरणागतीची आवश्यकता आहे. म्हणून त्यांनी त्यांची शरणागती करणं फार कठीण नाही. सहज त्यांनी त्यांच्या नावाचा जर घोष कराल तर ते प्रसन्न होऊन तुमचे सर्व मनोरथ अशा पद्धतीने पूर्ण करतील. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
अनुसयानंदन दिगंबरा
अनुसयानंदन दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सगळे म्हणा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सगळे म्हणा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा पायी.
मजला ठाव द्यावा पायी.
हो स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.